सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आज बघा बरं आष्टरच्या वावरामध्ये आलेलो आहे आणि आपली आष्टर आहे ना पूर्ण संपत आलेली आहे. पण जे काही कुडं मुडं जे झाडं नवीन फुटलेले आहेत ना त्यांचेच फुलं तोडायचं काम चालू आहे. आणि फुलं तोडायच्या वेळेस आहे ना आणि फुलं टाकण्याकरता आहे ना असं बांधतो, गाडी कापून घेतलेली आहे आणि त्याला आहे ना पाठीमागून आहे ना गाठ बांधतो. आणि याला पहिलं याच्या वेळेस आहेत ना खंदाडी बांधणं असं म्हणत होते की जे गवताला जायच्या ना बायका, मग त्यांच्याजवळ त्यावेळेस अशा काही गोण्या बिण्या काही नव्हतं आणि पिशव्या पण नव्हत्या टाकण्याकरता. मग त्यावेळेस आहेत ना ते असे खंदाडी बांधायचे. आता हे आहेत ना दोन टोक आहेत, तर काही मुलांना आहेत ना ते काय करतात, हे दोन्ही टोकाला गाठणी बांधलेल्या आहेत आणि ते ह्या गाठणी आहेत ना डायरेक्ट आहेत ना इथं आपण बांधले का याच्यात अशा खोसून टाकतात, मग जेणेकरून आहे ना ते अशी फुलं टाकतात. फुलं आता दाखवते मी, हे असे फुलं तोडतात आणि असे टाकतात. पण मला काही ते जमत नाही, त्यामुळं मी आहे ना याचा आहे ना बरोबर असा मधोमध भाग घेते आणि त्याला आहे ना गाठण मारून दोन गाठणी मारून आहे ना तो आहे ना इथं असा खोसते, मग जेणेकरून आहे ना दोन्ही बाजूने मला फुलं टाकता येतात. तर असे जर फुलं तोडले ना लगेच असे टाकतो आणि लगेच पुढे आहेत ना असे फुलं तोडितो, जेणेकरून आहे ना टाइमपास नाही होत आणि लगेच असे फुलं तोडून आहे ना असं पुढे जाता येतं. आता आपली डाखळ पण पूर्ण संपत आलेली आहे आणि डाखळीला आहे ना मवा पण पडलेला आहे, कारण की वातावरण काही चांगलं नाहीये. आणि काही काही झाडांना आहे ना हे बघा असे आहेत ना जाळ्या आलेल्या आहेत. आता घरातच आपल्या जाळ्या होतात हे ऐकलं होतं, पण वावरामध्ये आहे ना फुलाच्या झाडाला पण आहेत ना जाळ्या झालेल्या आहेत. तर भरपूर असे झाडं आहेत की त्याला जाळ्या झालेल्या आहेत आणि मवा पण पडलेला आहे, जेणेकरून आहे ना पूर्ण हात आहेत ना असे मव्याने आहेत ना काळे होते ते. काही काही याच्यातून आहे ना असं टाचा टाचा आहे ना रक्त पण असं लाल लाल निघतंय. पण आता ही संपत आलेली डाखळ आहे.
आणि ना आज रविवार पण होता आणि मंदिरामध्ये ना भरपूर गर्दी होती. आपल्या वावरा शेजारूनच आहे ना मंदिर दिसत होतं आणि भरपूर आभाळ आलं होतं. असं वाटत होतं का लगेच पाऊस येईल. वातावरण पण खराब झालं होतं, जेणेकरून आहे ना आपल्याला आष्टरचे फुलं तोडून येत ना झेंडूमध्ये पण जायचं होतं फुलं तोडण्याकरता, कारण की मग एक दिवसात जर झाला तर म्हटलं मग सगळाच तोडू. आणि झेंडूचे फुलामध्ये ना असे ना हे फकडीचे फुलं पण निवडलेले आहेत. आता हे ना बीचं जर आपण रोप घेतलं ना त्याच्यामध्ये ना असाच फरक होतो. आता हे काही फुलं आहेत ना छोटे होते पण हे फुलं चांगले आहेत आणि जे पहिले दाखवलेत ना ती फकडी होती.
अर्धे बाजूचे आहेत ना झेंडूचे फुलं तोडून झालेले आहेत आणि हे बघा पाठीमागचे राहिलेले आहेत तोडायचे, पण आता आमच्याच्याने काही होणार नाहीत पूर्ण. बत्तीस चौतीस सऱ्या आहेत, आता आहे ना चौदा सऱ्या झालेल्या आहेत. मग त्यामुळं आहेत ना म्हटलं आज काही फुलं नेऊन उद्या काही फुलं, जेणेकरून आहे ना दोन दिवसाचा बाजारभाव भेटेल. कारण की काल आहे ना पन्नास रुपये फुलं विकले गेले आणि आजचा बाजार तीस रुपये झाला होता.
म्हणजे रोज बाजार बदली होतोय. म्हटलं मग उद्याच्याला आहे ना जर काही बाजार जर भाव कमी जास्त झाला तर परवाच्याला का होईना पण आपले फुलं मार्केटला असतात, मग दोन दिवसाचा आहे ना बाजार भाव थोडा थोडा तरी का होईना दहा पाच रुपये वाढाव भेटत, म्हणून आहे ना दोन दिवसावर फुलं तोडायची ठेवलेले आहेत. आणि जर झालेच असते ना आम्हाला आज तर आजच तोडायचे होते, पण झालेच नाहीत. आता मागं मुलं पण आहेत तोडायला, आम्ही चौघजण फुलं तोडितोय, पण आता फुलं आहेत ना दरवेळेसपेक्षा जरा जास्त जास्त निघतात आहेत, त्याच्यामुळे ना आज काय होणार नाही आहेत. हां, आणि वातावरण बघा बरं किती खराब झालेलं आहे. तसं काय पानकळ्याचे दिवस चालू आहेत. रात्री पण पाऊस यायला लागला होता आणि आता ना एवढं वातावरण खराब झालंय ना, असं वाटत होतं की नगरकडे ना पाऊस पडत असन, भरपूर असं ना धुंदाकलेवानी वातावरण झालं होतं. आपल्या झेंडूचा आहे ना हा तिसरा तोडा आहे. पहिल्या तो तोड्याला आहे ना ज्यावेळेस फुलं हाताळले होते ना त्यावेळेस आहे ना सोळा किलो माल निघाला होता आणि दुसऱ्या तोड्याला ना डायरेक्ट नव्वद किलो माल निघाला होता. आणि आताच्या वेळेस पण अशी अपेक्षा आहे की जास्त माल निघावा, कारण की हाताळणीच्या वेळेस आहे ना एका झाडाचं एक किंवा दोनच फुल राहतं, पण आता भरपूर कळ्या आलेल्या आहेत. आणि इकडे बघा बरं एकदम पातळ आष्टर आहे, कारण की ना इकडे वावर इकडे आहे ना झेंडू आहे, कारण की ना दरवेळेस सवय लागलेली की आष्टर आष्टर करायची, कारण की वर्षभर आष्टर तोडलेला आहे आणि आता आहे ना आष्टर संपत आलेला आहे. मग ते आहे ना आष्टरच असं आहे ना नाव येतं तोंडात. आणि इकडे आहे ना पातळ आहे झेंडू, तिकडे मुलं तोडतात आहेत ना तिकडे एकदम दाट झेंडू आहे, इकडे आहे ना रान चांगलं नाही आहे त्याच्यामुळे इकडं पातळ आहे. आणि इथं मागं आहे ना जे सफेद सफेद दिसतंय ना असं हे आहे ना आंबट चुक्याचं बी आहे. मी ना भाजी विकण्याकरता टाकली होती, पण आहे ना त्या दिवाळीच्या गडबडीत आहे ना माझ्याकडून आहे ना शेपूची आणि पालकाची भाजी ना लावूनच नाही झालं, त्यामुळे ना हा आता आंबट चुका तसाच राहिला, मग विकायला पण काही गेले नाही, त्याच्यामुळे आता याचं बी धरणार आहे. आणि मग आता मुलं आहेत ना आज रविवार आहे त्याच्यामुळे ना फुलं पण तोडायला घेतलेले आहेत आणि त्या टोकाची ह्या टोकाला आहे ना फुलं तोडावं लागतात आहेत.
ज्या त्या फुलाची ना आपापली वेगळीच मजा असते. आष्टरचे झाडं आहेत ना भरपूर मोठे होतात आणि कलर पण लाल असतो, जेणेकरून ना फुलं तोडण्याकरता एकदम सोपे असतात. आणि त्याचप्रमाणे ना झेंडूचे फुलं तोडताना ना भरपूर असा आवाज येतो टाच टाच करून. बघा बरं किती भारी आवाज येतोय. आता आहे ना आपले सगळे फुलं तोडून झाले होते. दोन प्रकारचे फुलं होते आणि गावातून पण आपले आहेत ना चार पाच जणांचे फुलं गाडीत न्यायचे होते, जेणेकरून आहे ना सगळ्यांनी आपली इथं फुलं आणले होते आणि गाडी भरपूर गच भरली होती. आणि आष्टरच्या फुलाला आहे ना पाणी मारावं लागतं, झेंडूला पाणी नाही मारावं लागत. मग जेणेकरून आहे ना फुलं टाकण्याची पण आहे ना थोडी पंचायतच झाली होती, कारण की आहे ना जर आष्टर खाली टाकला तर झेंडूवर टाकल्यावर खाली फुलं दबत होते आणि जर झेंडू खाली टाकला तर आष्टरचं पाणी ना झेंडूमध्ये जात होतं. मग थोडे ना ॲडजस्टमेंट करून आहे ना सगळे फुलं ठेवले आम्ही.
तरी राहिलाय अजून, ते पहिलं गठुडं हे केलंय ना तेवढे गठुडं राहिलंय.
अशा प्रकारे ना आपली चार वाजता आहे ना फुलाची गाडी गच भरून निघाली होती नगर मार्केटला जाण्याकरता. पण आहे ना आता हे मार्केटला चालले होते पण पार्सल होती त्याच्यामुळे ना चार वाजताच घेऊन जात होते. तर मा पार्सल नसली ना तर मार्केटला आहे ना सकाळचं आहे ना पाच साडेपाच वाजता फुलं घेऊन जावं लागतात. पण ह्या वर्षी ना सरासरी आपण आहे ना थंडीमध्ये आहे ना पार्सलच फुलं दिले, त्यामुळे ना पाठं काही जाण्याची वेळ नाही आलेली. बाजारभाव येऊन एकच भेटवतो, पण मग फक्त एवढं होतं की सकाळचं आहे ना गाऱ्या वाऱ्याचं आहे ना जाणं जरा टाळलं जातं, त्यामुळे आहे ना आता चार वाजताच फुलं नेऊन देत होतो. चला बरं, माझे असेच व्हिडिओ पाहत जा आणि लाईक शेअर कमेंट पण करत जा. श्री स्वामी समर्थ.